नमस्कार. आज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या don't lose the piece या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. आज तुम्ही या व्हिडिओमधून जे काही नवीन शब्द शिकाल, त्यापैकी किमान पाच शब्दांचे अर्थ कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून ते शब्द तुमच्या लक्षात राहतील आणि तुम्हाला पाठ होतील. त्याचबरोबर आम्ही तुमच्यासाठी कम्युनिटी टॅबमध्ये प्रश्नाच्या स्वरूपामध्ये काही स्पेलिंग मिस्टेक दिलेले आहेत. त्यामध्ये चार पर्याय दिलेले आहेत. तुम्हाला योग्य पर्याय निवडून ते प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. त्यातून सुद्धा तुमची शब्दांची चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस होऊ शकते आणि तुम्हाला ते शब्द पाठही होऊ शकतात. त्यामुळे ते प्रश्न नक्की सोडवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Don't lose, DONT don't, LOSE lose. Don't lose म्हणजे गमावू नका किंवा हरवू नका. Statement, STATEMENT, statement म्हणजे निवेदन किंवा विधान. Mirrors, MIRRORS, mirrors म्हणजे प्रतिबिंबित करते किंवा दर्शवते. Build on, BUILD build, ON on, build on म्हणजे परिस्थितीवर पुढे काम करणे. हॉस्टेज प्रिझनर स्वॅप म्हणजे बंदिवान कैदी अदलाबदल. हॉस्टेज म्हणजे बंदिवान, प्रिझनर म्हणजे कैदी आणि स्वॅप म्हणजे अदलाबदल. Momentous, MOMENTOUS, momentous म्हणजे अत्यंत महत्त्वपूर्ण. ब्रिंगिंग अन एंड म्हणजे समाप्ती करणे. Long running, LONG long, RUNNING running, long running म्हणजे दीर्घकाळ चालणारा. Hostilities, HOSTILITIES, hostilities म्हणजे वैरभाव किंवा युद्ध कारवाया. मार्क्स, MARKS, marks म्हणजे दर्शवते किंवा सूचित करते. Long road, LONG long, ROAD road, long road म्हणजे लांब प्रवास किंवा दीर्घ मार्ग. Stability, STABILITY, stability म्हणजे स्थैर्य. ॲट the forefront म्हणजे आघाडीवर. Renewed push, RENEWED renewed, PUSH push, renewed push म्हणजे नव्याने पुढाकार घेणे. Breadth, BREADTH, breadth म्हणजे व्याप्ती किंवा विस्तार. Commitment, COMMITMENT, commitment म्हणजे बांधिलकी किंवा निष्ठा. Heads of state and government म्हणजे राष्ट्रप्रमुख किंवा सरकार प्रमुख. Joint statement, JOINT joint, STATEMENT statement, joint statement म्हणजे संयुक्त निवेदन.
Conclusion, CONCLUSION, conclusion म्हणजे निष्कर्ष किंवा समाप्ती. Pledged, PLEDGED, pledged म्हणजे वचन दिले किंवा प्रतिज्ञा केली. Work collectively, WORK work, COLLECTIVELY, collectively, work collectively म्हणजे एकत्रितपणे काम करणे. Implement, IMPLEMENT, implement म्हणजे अंमलबजावणी करणे. सस्टेन, SUSTAIN, sustain म्हणजे टिकवून ठेवणे. लेगसी, LEGACY, legacy म्हणजे वारसा किंवा ठेवा. Conspicuously, CONSPICUOUSLY, conspicuously म्हणजे स्पष्टपणे किंवा उघडपणे. Affirmed, AFFIRMED, affirmed म्हणजे पुष्टी केली किंवा मान्य केले. लास्टिंग, LASTING, lasting म्हणजे दीर्घकाळ टिकणारा. फंडामेंटल ह्युमन राईट्स म्हणजे मूलभूत मानवाधिकार. Protected, PROTECTED, protected म्हणजे संरक्षित किंवा सुरक्षित. Guaranteed, GUARANTEED, guaranteed म्हणजे हमी दिलेली. Dignity upheld, DIGNITY, dignity, UPHELD, upheld, dignity upheld म्हणजे सन्मान राखला गेलेला. चॉईस ऑफ वर्ड्स म्हणजे शब्दांची निवड. Equal footing, EQUAL equal, FOOTING footing, equal footing म्हणजे समान पातळीवर किंवा समान दर्जाने. Long awaited, LONG long, AWAITED awaited, long awaited म्हणजे दीर्घकाळ प्रतीक्षित. Recognition, RECOGNITION, recognition म्हणजे मान्यता किंवा ओळख. आयडेंटिटी, IDENTITY, identity म्हणजे ओळख. एनव्हिजन्स, ENVISIONS, envisions म्हणजे कल्पना करते किंवा दृष्टी ठेवते. Pursue, PURSUE, pursue म्हणजे पाठपुरावा करणे किंवा साध्य करण्याचा प्रयत्न करणे. Aspiration, ASPIRATIONS, aspiration म्हणजे आकांक्षा किंवा स्वप्ने. Regardless of, REGARDLESS, regardless OF of, regardless of म्हणजे कोणत्याही बाबींकडे दुर्लक्ष करून किंवा विचार न करता. रेस, RACE, race म्हणजे वंश किंवा जात. फेथ, FAITH, faith म्हणजे श्रद्धा किंवा धर्म.
Ethnicity, ETHNICITY, ethnicity म्हणजे जातीयता किंवा वांशिक पार्श्वभूमी. Dramatic reversal, DRAMATIC, dramatic, REVERSAL, reversal, dramatic reversal म्हणजे नाट्यमय बदल किंवा उलटफेर. Permanently relocate, PERMANENTLY, permanently, RELOCATE, relocate, permanently relocate म्हणजे कायमस्वरूपी स्थलांतर करणे. Controversial remarks, CONTROVERSIAL, controversial, REMARKS, remarks, controversial remarks म्हणजे वादग्रस्त विधाने. Taking over, TAKING, taking, OVER, over, taking over म्हणजे ताब्यात घेणे. Striking moments, STRIKING, striking, MOMENTS, moments, striking moments म्हणजे लक्षवेधी क्षण. Warm exchange, WARM, warm, EXCHANGE, exchange, warm exchange म्हणजे मैत्रीपूर्ण संवाद. डिनाईड, DENIED, denied म्हणजे नाकारले. Prevented, PREVENTED, prevented म्हणजे थांबवले किंवा रोखले. अटेंडिंग, ATTENDING, attending म्हणजे उपस्थित राहणे. Recognised, RECOGNISED, recognised म्हणजे मान्यता दिली. Developments, DEVELOPMENTS, developments म्हणजे घडामोडी किंवा घटनाक्रम. Ultimately, ULTIMATELY, ultimately म्हणजे शेवटी किंवा अखेरीस. Having a seat at the table म्हणजे निर्णय प्रक्रियेत भाग घेणे. येट टू बी डन म्हणजे अजून करायचे बाकी आहे किंवा शिल्लक आहे. फेज, PHASE, phase म्हणजे टप्पा. इम्प्लिमेंटेड, IMPLEMENTED, implemented म्हणजे अंमलात आणलेला. Negotiations, NEGOTIATIONS, negotiations म्हणजे चर्चा किंवा वाटाघाटी. Reconstruction, RECONSTRUCTION, reconstruction म्हणजे पुनर्बांधणी. Lasting security, LASTING, lasting, SECURITY, security, lasting security म्हणजे दीर्घकालीन सुरक्षा. Exuberant declaration, EXUBERANT, exuberant, DECLARATION, declaration, exuberant declaration म्हणजे उत्साही घोषणा.
Pressing issue, PRESSING, pressing, ISSUE issue, pressing issue म्हणजे तातडीचा प्रश्न. अनडू, UNDO, undo म्हणजे मागे घेणे किंवा उलथवून टाकणे. रिफ्युजेस टू डिसआर्म म्हणजे शस्त्र खाली ठेवण्यास नकार देणे. Relinquish, RELINQUISH, relinquish म्हणजे सोडणे. मेक वे फॉर म्हणजे मार्ग मोकळा करणे. Reformed, REFORMED, reformed म्हणजे सुधारित प्रशासन. Outlined, OUTLINED, outlined म्हणजे मांडलेले किंवा ठरवलेले. रिझ्यूम, RESUME, resume म्हणजे पुन्हा सुरू करणे. Discarded, DISCARDED, discarded म्हणजे फेकून दिले किंवा रद्द केले. Ceasefire, CEASEFIRE, ceasefire म्हणजे युद्धविराम. एक्सरसाइज डिप्लोमॅटिक फ्लेक्सिबिलिटी म्हणजे राजनैतिक लवचिकता दाखवणे. एक्सरसाइज म्हणजे दाखवणे, डिप्लोमॅटिक म्हणजे राजनैतिक आणि फ्लेक्सिबिलिटी म्हणजे लवचिकता. Resist temptation, RESIST, resist, TEMPTATION, temptation, resist temptation म्हणजे मोहाला नकार देणे. टेम्पटेशन म्हणजे मोह. Roadblocks, ROADBLOCKS, roadblocks म्हणजे अडथळे किंवा संकटे. Renewed aggression, RENEWED, renewed, AGGRESSION, aggression, renewed aggression म्हणजे पुन्हा सुरू झालेला आक्रमकपणा. Political will, POLITICAL, political, WILL, will, political will म्हणजे राजकीय इच्छाशक्ती. Larger goal, LARGER, larger, GOAL, goal, larger goal म्हणजे व्यापक उद्दिष्ट. Articulated, ARTICULATED, articulated म्हणजे स्पष्टपणे मांडलेले. एनड्युरिंग, ENDURING, enduring म्हणजे टिकाऊ किंवा दीर्घकाळ टिकणारा. Rare opportunity, RARE, rare, OPPORTUNITY, opportunity, rare opportunity म्हणजे दुर्मिळ संधी. मस्ट not be lost म्हणजे गमावली जाऊ नये किंवा हातून जाऊ नये. धन्यवाद.